मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं वंचित बहुजन आघाडीला पाठिंबा दिला असून प्रकाश आंबेडकरांसाठी आडम मास्तर मैदानात उतरणार आहेत.
माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी पत्रकार परिषद घेऊन आपल्या पक्षाची भूमिका मांडली. भाजप सरकारनं कामगार विरोधी धोरण अवलंबलं, काँग्रेसनंही कामगारांचं मोठ्या प्रमाणात शोषण केलं. याचा विचार करून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं सोलापूर लोकसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रकाश आंबेडकर यांना पाठिंबा दिल्याचं आडम मास्तर यांनी सांगितलं.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर यांना सक्रिय पाठिंबा आम्ही जाहीर करत असून त्यांना निवडून आणण्याकरता पाच तारखेपासून पंधरा तारखेपर्यंत आम्ही अनेक जाहीर सभा, कॉर्नर बैठका, मेळावे आम्ही घेत आहे आणि दहा तारखेला ओवैसी यांची जाहीर सभा आहे. त्या सभेमध्ये मी सहभागी होऊन पक्षाची भूमिका मांडेन आणि सोलापूरच्या जनतेला अपील करेन की सोलापूर शहरामध्ये ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना निवडून आणून संपूर्ण भारतामध्ये इतिहास निर्माण होईल अशा पद्धतीचा प्रयत्न करा.
सुशीलकुमार शिंदे यांनी चाळीस वर्षे काय केलं का म्हणून त्यांना संधी द्यायची असा सवाल उपस्थित करत आंबेडकरांना निवडून आणण्यासाठी आपण स्वतः मैदानात उतरणार असल्याचंही आडम मास्तर म्हणाले.
त्यांची त्यांची प्रिय कन्या दहा वर्षापासून आमदार, कोणते कामगाराचे प्रश्न सोडलं त्याने सांगावं. शिंदे साहेब दोन हजार चारला मुख्यमंत्री, तीन आणि चारच्या दरम्यान होते. काय कामगाराबद्दल केलं त्याने सांगा. अहो ते अठ्ठ्याहत्तरला मजूर मंत्री असल्यापासून मी ओरडतो त्यांच्या पुढं, अठ्ठ्याहत्तर पासून. हे आत्ताचे प्रश्न नाही आहेत. आज मला कामगार विचारतो, चाळीस वर्ष झालं मास्तर तीनदा तुम्हाला आमदार केलो, आम्हाला का फॅक्टरी ऍक्ट लागू होत नाही, का फंड लागू होत नाही? चाळीस वर्ष मी काम केल्यानंतर रिकाम हाताने मी परत जातो, काय माझ्या बायकोला मुलाला सांगावं? आज त्यांचा प्रश्न आहे.
या पत्रकार परिषदेला एम एच शेख, नगरसेविका कामिनी आडम, सिद्धप्पा कलशेट्टी, नलिनी कलबुर्गी, नसीमा शेख, युसुफ मेजर, व्यंकटेश कोंगारी यांची उपस्थिती होती.